मार्शल्समध्ये जे कोणी कर्मचारी घेतलेले आहेत किंवा जे कोणी कर्मचारी घेतले गेलेली जी संस्था आहे, जे ठेकेदार आहेत, त्यांच्याकडचे जे कर्मचारी त्यांनी जे घेतलेले आहेत त्यांनी पोलीस प्रशासनाचा नाहरकत दाखलाच घेतला. जनतेशी जोडलेली आमची नाळ ही कायम आहे. कोणी काय बोलावं आणि कोणी काय नाही बोलावं हे आम्ही बोलू शकत नाही, पण काम करणं हे आमच्या हातात आहे, ते आम्ही सदैव करत असतो. आता तुम्ही जेव्हा बोलतो तेव्हा मी एक भारतीय नागरिक तथा माझ्याकडे असणाऱ्या पक्षाचा एक कार्यकर्ता, बहुजन विकास आघाडी पक्षाचा कार्यकर्ता, माझ्याकडे एक दुसरा संघटना म्हणजे बहुजन विकास आघाडीशी संलग्न असणारी स्थानिक कामगार संघ, त्याचा समन्वय म्हणून मला जी बाजू मांडण्याची पक्षाने ताकद दिली आहे त्या ताकदीनिशी मी माझी बाजू मांडतो.
आजचा विषय हा कामगारांशी निगडीत आहे. गेल्या चर्चेमध्ये आम्ही जे आहे लोकसभा निवडणुकांबद्दल सरांशी बोललो होतो. या जी चर्चासत्र आहे किंवा आपण मुलाखत म्हणू शकतो, यामध्ये आता जे आहे ते चर्चा होणार आहे कामगारांच्या विषयावर. नुकतीच एक बातमी जी आहे ती प्रचंड व्हायरल झाली, त्याच्यावर चर्चा उठली, ती बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली होती. ते म्हणजे एका कामगाराचा मृत्यू झाला आहे, तरी पण त्याला जिवंत दाखवून त्याच्या नावावर पैसे खेचले जात आहेत आणि हे एका कामगारासोबत नाही आहे, तर हे आकडे आता 30 ते 35 कामगारांपर्यंत पोहोचलेले आहेत, जे गैरहजर असतात परंतु त्यांचे पगार जे आहेत ते ठेकेदारांपर्यंत पोहोचतात, त्यांच्या खात्यात जमा होत आहेत. आणि हा इतका मोठा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांच्या माहीत नसण्याशिवाय होऊच शकत नाही, तर कुठेतरी अधिकाऱ्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. त्यामुळे आता आज आम्ही आलेलो आहोत स्थानिक कामगार संघाचे समन्वयक हार्दिक राऊत यांच्याकडे, त्यांच्याशी बोलायला. सर नमस्कार. आज कामगारांचा मुद्दा उठलेला आहे. एक मोठी बातमी समोर आली ज्याच्यामध्ये एक मृत कामगाराला जिवंत दाखवून त्याचा पगार जो आहे तो घेतला जातोय आणि तो पगार तो ठेकेदाराच्या अकाउंटमध्ये जातो. हे संपूर्ण घोटाळा जो सुरू आहे, तुम्ही सतत कामगारांचा मुद्दा जो आहे पालिकेमध्ये मांडता, त्याला समोर आणता. आता यासाठी या मुद्द्यावर तुम्ही काय सांगाल आणि कशा प्रकारे पुढे कारवाई व्हायला पाहिजे?
सर्वप्रथम मी उद्याच्या राम जन्मभूमी जिथे रामलल्लाचं आगमन होणार आहे आणि स्थापना केली जाणार आहे त्या कार्यक्रमाच्या मी सर्व व्ह्युअर्सना शुभेच्छा देतो. आमच्या पक्षाचे लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर, बोईसरचे आमदार राजेशजी पाटील आणि पालघर लोकसभेचे प्रथम खासदार बळीरामजी जाधव या सर्व आमच्या बहुजन विकास आघाडी टीम तथा युवा विकास आघाडी टीम तथा स्थानिक कामगार संघाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने मी ह्या शुभेच्छा देतो. आपण जो प्रश्न उपस्थित केला त्या प्रश्नाबद्दल मी एवढंच सांगेन की माहिती ही अपूर्ण आहे, आमच्यापर्यंत माहिती पूर्ण आलेली नाही आहे आणि ती माहिती आमच्यापर्यंत पूर्ण जर आली तर आम्ही नक्की स्थानिक कामगार संघाच्या वतीने आमचे स्थानिक कामगार संघाचे अध्यक्ष कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तथा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्की प्रशासनाला जाब विचारू. कारण जर असं काही होत असेल तर ते नक्की चुकीचं आहे आणि अशा चुकीच्या घटनांचं आम्ही समर्थन कधीच करणार नाही. पालिका प्रशासनाचे अनेक तक्रारी आमच्यापर्यंत येतात आणि त्याचा आम्ही नक्की येत्या 26 जानेवारीच्या आधी त्यांना जाब विचारणार आहोत.
सर, अधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे असं क्लिअर कट पाहायला मिळतंय, आयुक्तांचा आहे असं देखील म्हटलं जातंय, कारण हा जो घोटाळा आहे तो हजारांचा नाही लाखोंपर्यंत पोहोचलेला आहे. तर यामध्ये तुमचं काय म्हणणं आहे, कुठेतरी यामध्ये अधिकाऱ्यांवर लगाम लावण्यासाठी एक बॉडीची गरज आहे का? बॉडी नसल्यामुळे कुठेतरी अधिकारी हे सगळे कामं करतायत आणि त्यावर कोणाचं लक्ष नाही असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मी ह्याच्याबद्दल भाष्य करताना एवढं सांगेन की महापालिकेच्या 3.5 वर्षाच्या ह्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये अनेक निर्णय घेतले जातात आणि निर्णय घेतले जात असताना प्रशासकीय निर्णय जे घेतले जातात त्या निर्णयामध्ये संपूर्णपणे प्रशासनाच्या पर्यंत जी माहिती दिली जाते ती कागदोपत्री माहिती दिली जाते. जेव्हा पालिका प्रशासनामध्ये स्थानिक स्थानिक संस्था म्हणजे आपली जी महापालिकेची बॉडी आहे तिची महासभा होते, प्रभाग समितीची मीटिंग असते, स्थायीची मीटिंग होते, या तीन ठिकाणून ठराव वर जातात आणि ती जी माहिती आहे तिची शहानिशा केली जाते.
बरोबर.
आता पालिका प्रशासनामध्ये प्रत्येक अधिकारी हा चुकीचा आहे हे मी कधीच म्हटलं नाही, पण काही माहिती त्यांच्यापर्यंत चुकीची दिली जाते आणि ते ठराव चुकीचे पुढे गेल्यामुळे प्रशासनाकडून काही चुकीचे निर्णय घेतले गेले असतील, पण त्याची माहिती आमच्याकडे नाहीये. ती आता तुमच्या स्वरूपातून, पत्रकारांच्या स्वरूपातून किंवा जे कामगार आमच्यापर्यंत येतात त्यांच्याकडून आम्हाला मिळते. आता एक दुसरा ज्वलंत मुद्दा चालू आहे की जे क्लीनअप मार्शल्स, क्लीनअप मार्शल्समध्ये जे कोणी कर्मचारी घेतलेले आहेत किंवा जे कोणी कर्मचारी घेतले गेलेली जी संस्था आहे, जे ठेकेदार आहेत, त्यांच्याकडचे जे कर्मचारी त्यांनी जे घेतलेले आहेत त्यांनी पोलीस प्रशासनाचा नाहरकत दाखलाच घेतलेला नाही, हे निदर्शनास आलं.
हो
असे अनेक विषय आहेत, या विषयांवर मी नक्की प्रशासनाशी बोलणार आहे, त्याच्यावर आम्ही नक्की चर्चा करू आणि त्याच्यातून एक सुवर्णमध्य काढून मार्ग कसा काढता येईल त्याकडे आपण नक्की वाटचाल करू.
हो,
कारण ह्याच्यामध्ये स्थानिक जे कोणी टॅक्स पेयर आहेत, महापालिकेचे जे कोणी टॅक्स पेयर आहेत त्यांचा पैसा हा वापरला जातो आणि हा जो जनतेचा जो पैसा आहे तो सत्कर्मी लागला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. त्यामध्ये कामगारांनाही त्रास झाला नाही पाहिजे, कामगारांचाही रोजगार टिकला पाहिजे, महापालिकेचंही काम झालं पाहिजे आणि लोकांना सेवा मिळाली पाहिजे. लोकांच्या गोरगरीब जनतेच्या हाऊस टॅक्स, वॉटर टॅक्समधून महापालिका चालते. महापालिकेच्या छोट्या छोट्या कर्मचाऱ्यापासून मोठ्यात मोठ्या अधिकाऱ्याचा पगार ह्या आपल्यासारख्या टॅक्स पेयरच्या टॅक्समधून दिला जातो. तर कुठेतरी आपल्याकडून चूक झाली तर आपल्याला दंड लावला जातो, आपण काही लेट पेमेंट्स केले तर आपल्याला दंड लावला जातो.
नक्कीच
तर महापालिका प्रशासनाकडून काही चुका होत असतील तर त्याचा सुद्धा त्यांनी कुठेतरी दंडात्मक कारवाई त्या त्या विभागातल्या त्या त्या कर्मचाऱ्यांवर झाली पाहिजे.
विभागात केली पाहिजे.
सर, एक प्रश्न असा होता की आता क्लीनअप मार्शलचा तुम्ही जे मुद्दा म्हणालात, क्लीनअप मार्शलमध्ये जे कर्मचारी आहेत जे उभे असतात स्टेशन परिसरामध्ये, ते लोकांकडून पैसे हिसकावून घेत आहेत. आता परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की त्यांच्या खिशात हात घालून पैसे काढले जातात, लोक तक्रार करतात. तर ठेकेदारांकडून असे कुठेतरी सूचना दिल्या जातात की हे कर्मचारी स्वतः किंवा कामगार जे वागतायत, तर कुठेतरी कामगारांची जी एक इमेज आहे ती कुठेतरी खराब होत चाललेली आहे. तर त्यामध्ये कामगारांना सुद्धा एक आरसा दाखवणं गरजेचं आहे ना, असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन की हे जे क्लीनअप मार्शल ठेकेदार आहेत, हे ठेकेदार किंबहुना हे जे कर्मचारी आहेत, हे कर्मचारी महापालिकेच्या स्थायी किंवा अस्थायी दोन्ही पेरोलवरचे नाही आहेत. हे आउटसोर्स केलेली यंत्रणा आहे आणि ही आउटसोर्स केलेली यंत्रणा त्यांनी जे कर्मचारी ठेवलेले आहेत ते तालुक्याच्या बाहेरचे किंबहुना जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत, त्यांना इकडची स्थानिक लोकांची माहिती नाही आहे, किंबहुना इकडच्या इंडस्ट्रीयल विभागामध्ये जाऊन त्यांनी ते काम करायचं नाही तर ते स्थानिक विभागात करायचं आहे, जिथे रेल्वे आहे, जिथे बस स्थानक आहेत, तर इंडस्ट्रीयल विभागामध्ये जाऊन हे काही चुकीचं काम करतात हे आमच्यापर्यंत सुद्धा आलेलं आहे आणि आम्ही ते स्थानिक प्रशासनाला, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांच्यावर जी दंडात्मक कारवाई केली जावी ते आम्ही नक्की त्याच्यासाठी प्रशासनाच्या संपर्कात आहोत.
हो
22 उद्याची रजा आहे, ती रजा झाल्यानंतर आम्ही नक्की संबंधित जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून ह्याच्यावर नक्की प्रकाश झोतात हा मुद्दा आणणार आहोत. आणि तुम्ही जे म्हटलं तसं प्रशासनाच्याकडे बाजू जर व्यवस्थित मांडली गेली तर प्रशासन दोन्ही बाजूचं ऐकून योग्य तो निर्णय घेत आहे आणि प्रशासनाला आमचे स्थानिक जे कोणी कर्मचारी आहेत त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही नक्की जाब विचारू.
सर, हे तर झालं आता कामगारांचं. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता तुम्ही आहात तर एक राजकीय प्रश्न झालाच पाहिजे. राजकारणामध्ये जी मागची मुलाखत आपण घेतली त्यामध्ये असे खूप प्रश्न उठले की प्रवक्ता जे आहेत ते बहुजन विकास आघाडीचेच प्रवक्ता आहेत का, किंवा जे त्यांचे मुद्दे असतात ते त्या विचारणेत असतात. त्याबद्दल अजून एक प्रश्न असा उपस्थित केला गेला जनतेकडून की कुठेतरी कोर कमिटी जे निर्णय घेणार त्या व्यतिरिक्त हा तुमचा पर्सनल निर्णय होता का, की जी माहिती तुम्ही दिली ती एक तुमचं वैयक्तिक म्हणणं होतं की ते पक्षाचं म्हणणं होतं निवडणुकांना घेऊन? आणि दुसरं म्हणजे की आता जे सततचे कमेंट्स येत आहेत की बहुजन विकास आघाडी कुठेतरी आता वसई विरारच्या बाहेर पडायचा प्रयत्न करते, पण हे कुठेतरी फसवे कमेंट्स आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही, काय म्हणायचं आहे त्याबद्दल?
बहुजन विकास आघाडी गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी इलेक्शन लढवते. लातूरमधल्या अहमदपूर म्हणून जे शहर आहे तिथे आमचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेमध्ये आमचे प्रतिनिधित्व करणारे काही नगरसेवक अपक्ष चिन्हावर निवडून आलेले आहेत. मीरा भाईंदरमध्ये जी सत्ता आली होती, नरेंद्र मेहता महापौर झाले होते, त्यावेळेला 3 नगरसेवक मीरा भाईंदरमध्ये आमचे निवडून आलेले होते.
किंबहुना पालघर जिल्ह्याच्या बाहेर, आता तो ठाणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आमची संघटना आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, अशा अनेक जिल्ह्यांमध्ये आमचे पदाधिकारी कार्यरत आहेत. आमची महिला आघाडी, आमची बहुजन विकास आघाडी आणि युवा विकास आघाडी तिन्ही चांगल्या रीतीने काम करतात. आणि मी जे काही वक्तव्य करतो, एक नागरिक म्हणून भारताच्या प्रत्येक नागरिकाला स्वतःचं मत व्यक्त करण्याचं कायद्याने संरक्षण दिलेलं आहे.
हो,
कोणीही माणूस त्याचं वैयक्तिक मत व्यक्त करू शकतो. किंबहुना मी जेव्हा बोलतो तेव्हा मी एक भारतीय नागरिक तथा माझ्याकडे असणाऱ्या पक्षाचा एक कार्यकर्ता, बहुजन विकास आघाडी पक्षाचा कार्यकर्ता, माझ्याकडे एक दुसरा संघटना म्हणजे बहुजन विकास आघाडीशी संलग्न असणारी स्थानिक कामगार संघ, त्याचा समन्वय म्हणून मला जी बाजू मांडण्याची पक्षाने ताकद दिली आहे त्या ताकदीनिशी मी माझी बाजू मांडत असतो. कोणाला काय वैयक्तिक प्रश्न असतील तर त्यांनी नक्की मला ते वैयक्तिकरित्या विचारले तर मी त्याचं नक्की उत्तर देईन. तुम्ही आज मला जो प्रश्न विचारला त्याचं मी एक सखोल असं उत्तर देईन की प्रत्येक पक्षाची एक विचारधारा असते, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक विचारधारा असते आणि ते विचारधारेला धरून राहणं आणि त्या विचारधारेच्या जोडीला राहून आपलं मत व्यक्त करणं हे प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, त्यावर कोणी गदा आणू शकत नाही.
बरोबर. तर मग आता कुठेतरी आपण असं म्हणू शकतो की जे काही निर्णय घेतले जात आहेत ते कुठेतरी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम एक युवा नेता म्हणून तुमचं सुरू आहे किंवा त्या दृष्टीने सुरू आहे.
जनतेपर्यंत एक आमचं जनतेच्या माध्यम, जनतेपर्यंत जाण्याचं हे एक तुमचं चॅनल हे एक माध्यम आहे आणि जनतेच्या मध्ये राहून, जनतेच्या जोडीला राहून आमचे लोकनेते आप्पा गेले 35 वर्ष सतत पालघर जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, आमचा एक वर्चस्व आहे, एक गड आहे आणि तो गड आम्ही कायम राखला. त्याचं कारण आहे आमचे कार्यकर्ते आणि आम्ही जनतेशी जोडलेली आमची नाळ ही कायम आहे. कोणी काय बोलावं आणि कोणी काय नाही बोलावं हे आम्ही बोलू शकत नाही, पण काम करणं हे आमच्या हातात आहे, ते आम्ही सदैव करत असतो. आता तुम्ही म्हणाल तर परिवहन सेवेचा एक स्तुत्य उपक्रम गेले 2 दिवस चालू आहे, त्याचं उद्घाटन युवा आमदार क्षितिज दादा यांच्या हस्ते केलेलं आहे.
हो.
परिवहन सेवा आपल्या दारी, अनेक महानगरपालिकांमध्ये परिवहन सेवा आहे पण ती सगळी तोट्यात चालणार आहे. ही एकमेव महानगरपालिका आहे जिची परिवहन सेवा कधीच तोट्यात गेलेली नाहीये. तर असे अनेक स्तुत्य उपक्रम लोकांपर्यंत देणं, लोकांपर्यंत पोहोचवणं हे जर कार्यकर्त्याचं काम असेल त्यासाठी प्रवक्त्याची गरज नाही. प्रत्येक कार्यकर्ता हा आमच्या पक्षाचा प्रवक्ता आहे आणि तुमच्या प्रवक्ता न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय, त्याबद्दल प्रवक्ता चॅनलचे मी आभार मानतो.
हो.
मला तुम्ही ज्या पद्धतीने प्रसिद्धी देत आहेत त्याबद्दल पण पुनश्च एकदा तुमच्या चॅनलचे आभार मानतो आणि प्रवक्ता चॅनलच्या व्ह्युअर्सना उद्याच्या राम जन्मभूमीच्या ज्या लोकार्पण सोहळ्याच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.